खरं तर गणित विषयाच्या अभ्यासाला सुरुवात होण्यापूर्वीच त्याबद्दलची एक भीती उत्पन्न केली जाते. गाणंसुद्धा असंच असतं की गणित विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा. पण या गणिताची जर नीट ओळख झाली तर हा विषय मात्र खूप चांगला होतो आणि आवडतो मुलांना. गणितातील पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व मूलभूत संकल्पना या पूर्ण होण्यासाठी आणि त्यावर आपण निष्णात होण्यासाठी त्याची जी सुरुवात आहे ती मात्र संख्यांच्या ओळखीपासून आहे बरं का. आणि म्हणून पहिला घटक आहे संख्यांची ओळख, म्हणजेच गणिताची ओळख. खरं तर ही गणिताची ओळख करून देणारं आपलं पहिलं पुस्तक आहे गणिताची ओळख, जे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये पण आहे. केवळ एक रुपयाची नाणी, दहा रुपयाच्या नोटा, शंभर रुपयाच्या नोटा यांच्या मदतीनं आपण गणितातल्या मूलभूत चार क्रिया प्रथम समजावून सांगितल्या आहेत. कारण गणित हा मूर्त नसलेला विषय आहे, तो आपण नाणी नोटांच्या मदतीनं मूर्त स्वरूपात आणला आहे. यानंतर अंकगणित सुरू होतं आणि अंकगणितामध्ये म मूळ संख्या, संयुक्त संख्या, विभाजकतेच्या कसोट्या, मूळ अवयव, मग त्याच्यावरनं वर्गमूळ, हे सगळं त्यामध्ये येतं. त्यानंतर आहे अपूर्णांक आहेत, लसावी मसावी आहेत, दशांश अपूर्णांक आहेत आणि पूर्णांकावरच्या क्रिया. हे सगळं अंकगणितातलं जे मूलभूत गणित आहे ते आपल्या पहिल्या भागात आहेत. हे आलेच पाहिजे. भाग एक अंकगणित, इंग्लिशमध्ये आहे फंडामेंटल इन मॅथमॅटिक्स अरिथमॅटिक असा तो पहिला भाग आहे. साधारण चौथीपासून ते पुढे थोडं थोडं बीजगणित सुरू होतं आणि या बीजगणितातल्या सगळ्या मूलभूत संकल्पना म्हणजे वैजिक राशी असतील, अवयव असतील, त्यानंतर विस्तारसूत्र असतील, त्यानंतर समीकरणं असतील, वर्ग समीकरणं, रेषीय समीकरणं, करणी, हे सगळं त्यामध्ये, घातांक, हे सगळं त्या दुसऱ्या भागात आहे. म्हणजेच मूलभूत गणित, बीजगणित हे आलेच पाहिजे. बीजगणित त्याचं इंग्रजी भाषांतर आहे फंडामेंटल इन मॅथमॅटिक्स अल्जिब्रा. भूमिती हा विषय खरं म्हणजे दर्शनाचा विषय आहे, पण या भूमितीतल्यासुद्धा अगदी मूलभूत संकल्पना म्हणजे बिंदूपासून आरंभ केला आहे आणि सर्व मूलभूत संकल्पना ज्या ज्या दहावीत जात लागतात त्या विविध प्रकरणातून स्पष्ट केलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त महत्त्वाचे गुणधर्म आणि त्यांच्या सिद्धता या पण दिलेल्या आहेत. त्या हेही पुस्तक खूप महत्त्वाचं आहे दहावीपर्यंतच्या मूलभूत घटकांसाठी. हे आलेच पाहिजे. भूमिती इंग्रजीमध्ये फंडामेंटल इन मॅथमॅटिक्स जॉमेट्री असा हा तिसरा भाग आहे.
हे जरी सगळं झालं तरी प्रत्येक विषय हा कृतीतून समजतो आणि भूमितीमध्ये तर या कृतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आपण त्यानंतर कृतीतून भूमिती भाग एक आणि कृतीतून भूमिती भाग दोन असे दोन भाग केलेत. इंग्रजीमध्ये जॉमेट्री थ्रू ॲक्टिव्हिटी असे ते आहेत. द्वैभाषिक पुस्तकं आहेत. ही पण दोन पुस्तकं आपल्याला उपयुक्त आहेत, जेणेकरून सर्व कृती करून झाल्यानंतर भूमितीतले हे गुणधर्म अधिक पक्के होतात, अधिक समजतात, अधिक मनामध्ये ठसतात. ही सर्वच पुस्तकं अतिशय सोप्या भाषेत लिहिली आहेत, सहज कळेल अशा भाषेत. प्रत्येक संकल्पनेचे छोटे छोटे भाग केलेत, त्या प्रत्येक भागाचं स्पष्टीकरण दिलं आहे, त्याच्यावर सरावासाठी उदाहरणं आहेत. त्यामुळे हा सगळा खजिना आपल्याला कायमचा उपयोगी पडेल आणि यातून दहावीपर्यंतच्या गणितातल्या मूलभूत संकल्पना जर सगळ्या पक्क्या झाल्या तर गणितामध्ये चांगली गती येईल आणि पुढे अकरावी सायन्स, इंजिनिअरिंग याकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा होईल. या दृष्टीनं हा एवढा मेवा आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. धन्यवाद.